नमस्कार. डोहाळे जेवण एक अनोखी भारतीय परंपरा, स्त्री-दाक्षिण्य दाखविणारी, स्त्रीचं मन जपण्याचं महत्त्व पटविणारी. महाराष्ट्रीय परंपरेनुसार साधारणपणे सातवा महिना लागल्यापासून आठवा महिना लागण्यापूर्वी डोहाळे जेवण समारंभ करण्याची पद्धत आहे. गरोदरपणात स्त्रीला काही ना काही खाण्याची इच्छा होते, त्यालाच आपण डोहाळे लागणं असं म्हणतो. तिची ही अन्नाची लालसा समारंभपूर्वक पूर्ण करणे म्हणजे डोहाळे जेवण. त्यासाठी मुहूर्त वगैरे काढण्याची गरज नसते. सोयीचा दिवस पाहून डोहाळे जेवण म्हणजेच ओटी भरण विधी करता येतो. गर्भवतीचं मन प्रसन्न व्हावं, तिला माहेरच्यांचा, प्रिय सख्यांचा सहवास लाभावा हा या समारंभामागील मुख्य उद्देश. या दिवशी गर्भवतीला वनराणीसारखं फुलांच्या दागिन्यांनी सजवतात. या पारंपरिक फुलांच्या दागिन्यांना फुलांची वाडी असं म्हटलं जातं. आता खऱ्या आणि खोट्याही फुलांचे वैविध्यपूर्ण दागिने बाजारात विकत मिळतात. हिरवा रंग हा सृजनाचा म्हणजेच नवनिर्मितीचा. या संकल्पनेतूनच गर्भवतीला हिरवी साडी नेसवतात, हिरव्या बांगड्या भरतात. फक्त सासूबाईंनी तिची ब्लाऊज पीस, नारळ, गहू किंवा तांदूळ, 5 फळं, सुपारी, खारीक, बदाम, हळकुंड इत्यादी साहित्याने सुरुवातीला ओटी भरावी. इतरांनी आणलेल्या भेटवस्तू व ओट्या तिच्या हातात देऊन बाजूला ठेवाव्यात. डोहाळे जेवण म्हणजे जेवणाचा कार्यक्रम, त्यामुळे आलेल्या पाहुण्यांच्या समाधानाचा व आनंदाचा विचार देखील व्हायला हवा. त्यामुळे या दिवशी खाद्यपदार्थांची रेलचेल पाहायला मिळते. आलेल्या सर्वांनी गर्भवतीला तृप्त मनाने शुभेच्छा आणि आशीर्वाद द्यावेत हा त्यामागील उद्देश. अलीकडे विविध खाद्यपदार्थांचं rukhwat मांडण्याची प्रथा सुरू झाली आहे. गर्भवतीला आवडणारे पदार्थ नात्यातील महिला, मैत्रिणी खास करून तिच्यासाठी बनवून आणतात. ते पदार्थ, विविध फळे, मिठाया, फराळाचे पदार्थ, ड्रायफ्रूट्स अशा विविध पदार्थांनी रुखवताला शोभा येते. कार्यक्रमस्थळी बाळकृष्ण, बाळाच्या वापरातील वस्तूंचे म्हणजे दुधाची बाटली, बाबागाडी, झबले टोपडे अशा वस्तूंचे कटआउट्स, फुलांच्या माळा असे वैविध्यपूर्ण साहित्य वापरून सजावट केली जाते. मुलगा होणार की मुलगी हे भाकीत करणारा खेळ कार्यक्रमात रंगत भरतो. एका ताटात पेढा, लाडू अशा पुल्लिंगी मिठाया तसेच बर्फी, जिलबी अशा स्त्रीलिंगी मिठाया वाट्यांनी झाकून ठेवलेल्या असतात. गर्भवतीने डोळे झाकून त्यातील एक वाटी उचलायची आणि पुल्लिंगी मिठाई निघाल्यास मुलगा होणार आणि स्त्रीलिंगी मिठाई निघाल्यास मुलगी होणार असा हा खेळ.
खेळ म्हणजे गंमत. प्रत्यक्षात मुलगा किंवा मुलगी काहीही झाले तरी कुटुंबात त्याचे स्वागतच व्हायला हवे, हो की नाही? गर्भवतीसाठी डोहाळ्याची गाणी म्हणणे, नृत्य करणे हाही कार्यक्रमाचा एक अविभाज्य भाग असतो. गर्भवती आणि तिचा जोडीदार यांचे फोटोशूट हा सोहळाही उपस्थितांचे लक्ष वेधून घेतो. या प्रत्येक थीम मागील कारणमीमांसा आपण जाणून घेऊया. चंद्रावर बसून फोटो काढले जातात. चंद्र हे शीतलतेचे प्रतीक. उरलेला गर्भारपणाचा काळ, बाळंतपण आणि त्यानंतरचं आयुष्य शीतल, शांततामय असावं असंच यातून सुचवायचं तर नसेल ना? झोपाळ्यावर बसूनही फोटो काढतात. झोपाळा झुलत असताना मन आनंदी होतं. आनंदाच्या हिंदोळ्यावर झुलत राहतं. तोच आनंद बाळाच्या जन्मापर्यंत आणि जन्मानंतरही टिकून राहावा अशी कल्पना यामागे असावी. धनुष्यबाण घेऊनही फोटो काढले जातात. पौराणिक कथांमध्ये मंतरलेल्या धनुष्यबाणाच्या साहाय्याने हवे तसे दृश्य, परिसर निर्माण केल्याचं आपण वाचतो, ऐकतो. धनुष्यबाण वापरून फोटो काढताना इच्छित गुणांनी संपन्न मूल जन्माला यावे ही भावना असावी असं मला वाटतं. अशा प्रकारे डोहाळे जेवण हा गर्भवतीचा कोडकौतुक करण्याचा, लाड पुरवण्याचा एक कौटुंबिक घरगुती सोहळा. पण या कार्यक्रमादरम्यान गर्भवतीला दगदगही होऊ शकते. म्हणून कार्यक्रमापूर्वी व नंतरही तिने पुरेशी विश्रांती घ्यायला हवी हा आपुलकीचा सल्ला. डोहाळे जेवणानंतर घरी साजरा होणारा पुढचा समारंभ म्हणजे बाळाचं बारसं. बारशाच्या वेळी म्हणण्यासाठी यूट्यूबवर उपलब्ध असलेले माझे पाळणे नक्की ऐका. धन्यवाद.